दरम्यान भुमरेंच्या या चालकाशी NDTV मराठीनं संपर्क साधला असता 150 कोटींची जमीन माझ्याच नावावर असल्याची माहिती भुमरेंचे ड्रायव्हर जावेद रसूल शेख यांनी दिली आहे. नवाबांचे त्यांच्या वडिलांसोबत घरगुती संबंध होते, त्यामुळे त्यांनी ती जमीन दिली असंही त्यांनी सांगितलंय.
सांगा की असं सांगितलं जातंय की तुमच्याकडे 150 कोटी रुपयाची ती जमीन आहे, तर ती तुम्हाला कशी मिळाली आणि तुमचा आणि त्या जे हैदराबादचे आहे ज्यांनी जमीन आहे, काय संबंध आहे?
आमचे वडिलापासनं घरगुती संबंध आहे, फॅमिली एकदम कुटुंब संबंध आहे. ते इथं यायचे तर आमच्या इथं थांबायचे नवाब साहेब. माझे वडील असताना आल्यानंतर ते इथं थांबणं किंवा माझे वडील तिकडे जाणं, लहानपणापासून समजा आमचे 15-20 वर्षापासून संबंध आहे. प्रेमापोटी हिबाबनामा करून दिला त्यांनी माझ्या नावावर. बाकी
बरं, हे कुणाला पटणारं नाहीये की 150 कोटी रुपये म्हणजे कमी होईल जास्त होईल अमाऊंट, पण एवढी अमाऊंट फक्त रिलेशन म्हणजे ओळखीचं असल्यामुळे दिलं गेलंय.
ओळखीचं म्हणजे 15-20 वर्ष संबंध आहे ना, कुटुंबी संबंध आहे आमचे. कदाचित तिकडनं नातेगोते बी असेल आमचे, त्याला काही सांगता येत नाही, तिचं काही नाही.
बरं, असाही आरोप होतोय की तुम्ही भुमरे फॅमिलीत चालक आहात आणि त्यामुळे ही जमीन त्यांची आहे आणि ती तुमच्या नावावर घेतली किंवा तुम्हाला करून दिली, असा एक अर्ज एका वकिलांनी केला आहे. काय संबंध आहे तुमचा या जमिनीचा आणि भुमरेंचा?
त्यांचा तीळ मात्र काही संबंध नाही. भुमरे साहेबाचं कुटुंबाचं म्हणजे ते फॅमिलीचं या जमिनीशी माझेच काही संबंध नाही. चालक आहे ठीक आहे, काम करतो, माझं काम आहे ते गाडी चालवणे, बस, बाकी काही नाही. असं कसं होणार?
म्हणजे त्यांचा काही संबंध नाही
ह्या जमिनीशी त्यांचा काही संबंध नाही.
ठीक, धन्यवाद. हे होते जावेद भाई, ज्यांच्या नावावर ही सगळी जमीन आहे. त्यांचं म्हणणं आहे की जे जे नवाब आहे हैदराबादचे, त्यांचे आणि आमचे कौटुंबिक संबंध आहे आणि या कौटुंबिक संबंधातूनच त्यांनी ही जमीन मला गिफ्ट केली आहे, म्हणजे त्यांना दिली आहे. त्यामुळे आता हे त्यांचा दावा असला तरी हे किती लोकांना पटेल माहीत नाही, पण ज्या पद्धतीने आरोप होत आहेत त्यावर त्यांनी हा खुलासा केला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कपिल जाधवसह मोहसिन शेख, NDTV, Chhatrapati Sambhaji.